नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या गंगाधरीजवळ एसटी बस आणि अल्टो कारची मंगळवार दिनांक 14 मेला समोरासमोर धडक झाल्यानं अपघात झालाय. शुभम संतोष अलावडे वय वर्ष 25, वंदना संतोष अलावडे वय वर्ष 45 हे दोघे मायलेकरं राहणार शिंदे पळशी, तर कल्याणी मनोज शिंदे वय वर्ष 22 राहणार महाड सांगवी हे दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडले असून या अपघातात एक 2 वर्षीय बालक देखील गंभीर जखमी झालाय. याला अधिक उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात आलंय. याबाबत सविस्तर वृत्त असं की दिनांक 14 मेला मंगळवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास मनमाड डेपोची एसटी बस चाळीसगावकडून नांदगावकडे येत असताना अल्टो कार चाळीसगावच्या दिशेनं जात असताना गंगाधरीजवळ त्यांच्यात समोरासमोर धडक झाल्यानं अपघात झालाय. सदर अपघाताची माहिती मिळताच नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केलंय. या अपघातात कारचा चक्काचूर झाला असून नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आणि सहकारी पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.